नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
निगडीत मुंबई पुणे महामार्गावर धावत्या बसला भीषण आग, मोठी दुर्घटना टळली, प्रवासी सुखरूप. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी बालाजी नवले, दिनांक 10 ऑक्टोबर 2025. आज मुंबई पुणे महामार्गावर निगडी येथील मधुकर पवळे उड्डाणपुलाखाली एका खासगी बसला अचानक भीषण आग लागल्याची गंभीर घटना घडली. सुदैवाने या बसमधील सुमारे 20 ते 25 प्रवासी सुरक्षित बाहेर पडले. कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही मोठी दिलासादायक बाब आहे. घटनेची माहिती मिळताच निगडी पोलीस निरीक्षक बनसोडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्याच वेगाने अग्निशामक दलाने त्वरित हस्तक्षेप करत आग आटोक्यात आणली.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या PMPLच्या बसला या ठिकाणी अचानक आग लागली. आम्ही तहसीलदार कचेरीच्या या ठिकाणी असताना अचानक आरडाओरडा झाला म्हणून या ठिकाणी आलो. त्यावेळी या बसचे ड्रायव्हर आणि कंडक्टरनी वेळेमध्ये सगळ्या प्रवाशांना खाली उतरवलं, अन्यथा 35 ते 50 लोकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असता. अग्निशामक विभाग आणि पोलीस खात्याने यामध्ये तत्परता दाखवत तत्काळ गाडी आली आणि अग्नी या ठिकाणचं संपूर्ण आग विझवण्याचं काम झालं. खरं तर पिंपरी महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका या PMPL बसवरती कोट्यावधी रुपयाचा खर्च करते. अशा स्थितीमध्ये या सगळ्या AC buses Pune आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये धावतात. अशा प्रकारे चौकात प्रवासी आतमध्ये असताना आग लागणे ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त, पुणे महानगरपालिका आयुक्त, PMPL चे मुख्य अधिकारी, संचालक यांनी संपूर्ण बसेसचं ऑडिट करून या पुढच्या काळात अशा प्रकारे प्रवाशांच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये यासाठी सर्वतोपरी उपाययोजना राबवाव्यात अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत. आमच्या या मागणीचं गांभीर्याने दखल घेतली नाही तर भविष्य काळामध्ये प्रवाशांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल.
या प्रसंगावधानामुळेच मोठी दुर्घटना टळली, ज्यामुळे अग्निशामक विभागाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार दुरुस्तीअभावी यंत्रणा बिघडल्यामुळे ही आग लागली असावी, असा संशय आहे. ही बस एका खासगी ठेकेदारामार्फत भाडेतत्वावर चालवली जात होती. या ठेकेदाराचे काही राजकीय नेत्यांशी संबंध असल्याचा गंभीर आरोप स्थानिकांनी केला आहे. तसेच बसच्या दुर्व्यवस्थेबद्दल प्रवाशांनी यापूर्वी देखील तक्रारी केल्या होत्या. ही बाब समोर येताच भारतीय जनता पार्टीचे पिंपरी चिंचवड शहर कार्यकर्ता सचिन काळभोर यांनी आक्रमक मागणी केली आहे. प्रवाशांचे प्राण वाचले असले तरी ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे ही मोठी दुर्घटना घडता घडता टळली आहे. त्यामुळे या ठेकेदार यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा त्वरित नोंद करण्यात यावा, अशी मागणी सचिन काळभोर यांनी प्रशासनाकडे केली आहे. या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना माजी नगरसेवक MarutiBhapkar यांनी प्रशासनावर ताशेरे ओढले. भापकर म्हणाले, लवकरात लवकर सदर सर्व बसचे ऑडिट करावे आणि नागरिकांच्या जीवाशी खेळणे तातडीने बंद करावे. जर या बसचे ऑडिट वेळेत पूर्ण झाले नाही तर आम्हाला नागरिकांसोबत आंदोलन करावे लागेल, असा उघड इशारा त्यांनी दिला आहे. सध्या स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा या घटनेची अधिक चौकशी करत असून दोषींवर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.